ज्यांच्या बुद्धीची बत्ती विझलेली आहे आणि जीभ कुजलेली आहे अशा संजय राऊतांनी दिघे साहेबांच्या फोटोवर आक्षेप घेतला. पण दिघे साहेब आणि बाळासाहेबांचं नातं हे गुरु शिष्याचं होतं हे त्यांना कसं कळणार? कारण अलीकडे पुराणाशी फारकत घेऊन ते कुराणाचा अभ्यास जास्त करू लागले, त्यामुळे त्यांना ही गुरु शिष्याची परंपरा कळणारच नाही. रामाच्या शेजारी हनुमान शोभतात ना, तसेच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या शेजारी आमचे दिघे साहेब शोभून दिसतात. ही गुरु शिष्याची पवित्र परंपरा आहे. पण संजय राऊत, रावणाच्या शेजारी जशी शूर्पणखा होती ना, तसेच तुम्ही उबाठाच्या शेजारी शोभून दिसता. आणि शूर्पणखेचं जसं नाक आणि कान कापलं गेलं होतं ना, तसं येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राची जनता तुमचं राजकीय कान, नाक आणि जीभ सुद्धा कापून काय करते हे तुम्ही लवकरच बघाल.